या आहेत अरुणा काकडे, कोथरूडमधील शास्त्रीनगरच्या रहिवासी. पती रिक्षा चालक, त्यामुळे कुटुंबाची आर्थिक परिस्थिती ही बेताचीच. दिनांक सतरा फेब्रुवारी म्हणजे महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी अरुणा काकडे यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. स्वयंपाक करत असताना घरगुती सिलेंडरचा स्फोट होऊन होत्याचं नव्हतं झालं. घरातल्या सगळ्याच वस्तू आणि कपडे जळून खाक झाले. क्षणार्धात काकडे कुटुंब उघड्यावर पडलं. काय करायचं हे काकडे दाम्पत्यांना सुचत नव्हतं. घर तर नव्यानं उभं करायचं होतं, पण हाताशी असलेली सगळी जमापुंजीच सिलेंडर स्फोटामुळं जळून खाक झाली. त्यामुळं या संकटातनं कसं बाहेर पडायचं हे काकडे दाम्पत्यांना समजत नव्हतं. अशातच एके दिवशी घर उभं करावं म्हणून काही मदत मिळावी यासाठी अरुणा काकडे यांनी कोथरूडचे आमदार Chandrakant Patil यांच्या कार्यालयाशी संपर्क साधला आणि आपली सगळी हकीकत सांगितली.
सतरा फेब्रुवारीला माझ्या इथे गॅसचा स्फोट झाला. गॅस संपला होता, मी दुसरा गॅस लावत होते, पण लिकेज झाला, पायपामधनं सगळं जाळ निघाले. इतकी दुर्घटना घडली की माझ्या घरामध्ये अंगावरचे कपडे सकट सगळे, म्हणजे जेवढे घरात कपडे होते राख झाले. पण मला मदत हवी होती तर Chandrakant Patil साहेबांनी माझ्या घराला रंगाचं, मला घर उभं करून दिलं, रंग देऊन दिलं, माझ्या घरामध्ये बरंच भांडे दिले, मला गॅस दिलं, माझी खूप मदत केली, खूप म्हणजे खूपच मदत केली त्यांनी. काय.
दादा हे अतिशय संवेदनशील व्यक्तिमत्व, त्यामुळे आपल्या कुटुंबातील व्यक्तीप्रमाणे मतदारसंघातील प्रत्येकाची काळजी घेत असतात. अरुणा काकडेंवर दुःखाचा डोंगर कोसळल्याची माहिती दादांना समजली आणि ज्याप्रमाणे एखादा भाऊ आपल्या बहिणीला संकटातून बाहेर काढण्यासाठी तात्काळ धावून जातो, अगदी त्याचप्रमाणे चंद्रकांत दादांनी अरुणा काकडेंना मदत उपलब्ध करून दिली आणि पुन्हा घर उभं करून दिलं. या मदतीमुळे आज अरुणा काकडे पुन्हा आपल्या पायांवर उभ्या राहिल्यात. त्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा आत्मविश्वास दिसून येत आहे. चंद्रकांत दादांसारखं संवेदनशील व्यक्तिमत्व कोथरूडकरांना लाभल्यामुळे आज इथल्या प्रत्येक व्यक्तीला त्याचा अभिमान वाटतोय. कितीही मोठं संकट आलं तरी दादांसारखा हक्काचा माणूस पाठीशी असल्याने कोथरूडकरांमध्ये एक वेगळाच आत्मविश्वास दिसून येत आहे.